जरूर चर्चा घ्या की ज्यांनी बैलांच्यासाठी कष्ट केलं, ज्या मातेनं कष्ट केलं, ज्या भगिनीने कष्ट केलं, ज्या रोजगारी बाईनं जी भांगडून आणून ज्या बैलाला वैरण घातली, अशा ज्या मुलाखती घ्या तर त्याचं प्रबोधन होणार आहे. तुम्ही बेंटेक्सचा माल वापरू नका. तसा राजकारणात बेंटेक्सचा माल आलाय, तसा ह्या नादातला बेंटेक्सचा माल जरा प्रसिद्धवाल्यांनी बाजूला ठेवा, आमची विनंती आहे. आणि मी कायम सुनीलला म्हणतो, सुनील माझं तेवढं नाव घेत जाऊ सर, मी सांगतो ना प्रत्येकाला, माझं नाव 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 परमेश्वर काढतो. ज्याचा बैल पळतो त्याचं नाव निघतं, आणि जो चांगला वागतो त्याचं 100% नाव निघतो. मला हे पटलं नाही मगाच्याने. अहो पैलवान हा मोठ्या घराच्या जन्माला येत नाही हो, कधी कधीच पैलवान मोठ्या घरात जन्माला येत नाही, कधीच खेळाडू मोठ्या घरात जन्माला येत नाही. जो मातीत जन्माला येतो, ज्यांनी कष्टातनं पैसे उभा केले, कष्टातनं त्याला कष्ट करण्यासाठी घाम गाळला, रक्त घातलं, त्याच्या घरी जन्माला येतो. तसं बैल आहे हो. फक्त आम्ही मंडळी एक पळायचा बंद झाला की दुसरा घेतो, पण तो 2-3 लाखातच घेतो. आम्ही भैयांच्या गत आणि निंबाळकर सरागत 60 लाखाच्या आमची प्रॉपर्टी सुद्धा. जर आम्ही 50 आणि 60 लाखाला जर बैल घेतला तर आमची पोरं बाळं स्टँडवर झोपायला लागते. जाऊ द्या, चेष्टेचा विषय, बैलांचं नशीब आहे त्या बाबतीत. आणि सरांनी पण, मी सरांना परवाशी म्हणलो आहे नव्ह का वेळ नाही तर आम्ही मागायचं ना, सरांनी म्हणलं सर तुमचं वय म्हणलं कमी आहे, असू दे बघा तमाशात जर आपण सगळं जर सगळ्यांनी ठरवलं नाही नाही खलनायकाची भूमिका करायची, सगळ्यांनी डाकूचंच काम करायचं म्हणलं तर अहो ब्राह्मणाचं काम कोण करणार? दुसऱ्या सैनिकाचं सगळ्या दुसऱ्या बाकीचा तमाशा कसा वाटणार? आणि शेवट नेपथ्याचं काम कोण करणार? पडदा वाटण्याचं. पण सगळ्या तमाशा बंद पडेल. ह्या जत्रेत जर सगळ्या विचाराची माणसं पाहिजे, सगळ्या जाती धर्माची माणसं पाहिजे, पण त्याला कुठंतरी लिमिट आहे. पण आपण लिमिट घातलं पाहिजे. आपण स्पर्धेला गेलो, आपण उगाच जर मंडळीला मी घेऊन जर करायला फिरायला गेलो आणि गेल्या गेल्या बाजार न करता चल की लॉजला, म्हणजे घर एवढं पडलंय, तिच्या का मागं लागला चल की लॉजला, एवढं मोठं सोन्यासारखं घर आहे. हा बाजारला आलोय आपण, खरेदीला आलोय, तिला घेऊन आलोय, आपलं मटेरियल न्यायचं आहे, आपली आई आहे घरात आजारी, तिची गोळी घ्यायची आहे, वडिलांची बाटली घ्यायची आहे, तिला आपलं म्हणायचं चल की लॉजला. तसं नका करू तुम्ही.
आपण ज्या कामाला आलो सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते काम काय? स्पर्धेचं काम आहे. त्या स्पर्धेचा नियम काय, त्याला बांधील आहे का नाही हे तुम्ही आम्ही बघितलं पाहिजे. भैयाने सांगितलं तसं सुद्धा कोण होतं मुंड्यात, मुंड्यात बबल्यानं शेपूट चावलं, गाडी आमची जवळजवळ छकड्यानं बसली होती. आणि मला लिंगाप्पाला म्हटलं, आप्पा तुम्हाला निकाल दिलाय पण शेपूट चावलं. म्हटलं मला प्रत्यक्षात बघू दे म्हणून. आणि 16 आल्यानंतर ती शेपूट दर्शनानंतर मी म्हटलं आमची गाडी बाद करा. आणि पोरांनी सांगितलं बैल भरा काका आणि घरी जावा. ठीक आहे, ही मोठेपण आहे किंवा खेळाडू ते हा जर प्रत्येकानं जर ठरवलं की आपण चांगल्या कामाला जायचं आहे आणि व्यवस्थित कापडं घालायचे आहे, धुतलं पाहिजे ना सकाळचं आपलं आपण. ठीक आहे, लोक तुला येतील का सांगा. मग कोण डबा घेऊन जात असेल, कोण तांब्या घेऊन, आम्ही सुद्धा भैया तांब्या घेऊन गेलो. आता कमावून आणले म्हणजे बसलंय. मग संडासही नव्हतं त्यावेळेला आमच्या घरात. मग तांब्या घेऊन जायचं, व्यवस्थित धुवून यायचं. परत संडास आलं, लय पाणी आलं का तर घरातली बायका म्हणतो वाटायचे पाणी वास येतोय घरात, वाटायचे पाणी वास येतोय. ठीक आहे बाबा, बरं आता कमावून आलं, सोडाचे पाणी चावीनं, सोडाचे पाणी चावीनं. स्वच्छता त्यांची चुकी नसती, स्वच्छता ही राहिली पाहिजे. तशी स्वच्छता पूर्वी आपल्या आपणच ठेवली पाहिजे. स्वच्छता कधी दुसऱ्यानं नाही ठेवली. आपण जर ठरवलं, मी ठरवलं आता की माझ्या 36 कोटी गाई शपथ सांगतो की ज्या संघटनेनं नियम काढले त्या संघटनेच्या नियमाला मी आजपासून बांधील राहील. हे जर शब्द आपण प्रत्येकाने ठरवला तर कुणाला नावं ठेवायचं काही काम नाही. बरं, शेवट असा आहे, कुणाला नावं ठेवता? शिर्डीचा गोळका चाललेला तो माहीत असतं का आप्पा? लय शिर्ड्या चाललेल्या तर मागं पाच मागं बोकुड असतो. आता का का म्हणतोय तू कापड घातलेलं नाही पुढल्या शिर्डीला म्हणतोय. ती पुढली शिर्डी तिला म्हणती तू पण नाही घातली, ती पुढली म्हणती तू पण नाही घातली. आणि पाच पुढे जर चाललेली असती ती पण म्हणती मला कसं पाठीमागलं दिसणार, तुलाच काय बघायचं ती बघ. पण त्या शिर्डीगत नको, प्रत्येकानं आपापली झाकून घेऊया. कुणी मोकळं ठेवू नका, कुणी कुणाला नावं ठेवू नका. कोण काय करतोय काय करतोय सोडणाराने व्यवस्थित प्रामाणिक सोडा की आपण खऱ्या आई बापात आहोत. सोडणाऱ्या माणसाने थोडं ठीक आहे बैल दमवत असेल, पण काय सोडणारी माणसं सुद्धा सुनील बोला ना पुढे घ्या. आम्ही आयुष्यात कधी सोडणाऱ्याला मी 40 वर्ष नाद केला, सोडणाऱ्याला कधी पैसे नाही, चहा सुद्धा मी देत नाही. कुणी सांगू या आता ड्रायव्हर आहे, 1000 रुपयाच्या वर मी कवा देत नाही.
पण त्यांच्या जी पारंपरिक कौटुंबिक जीवनात जे काही सुखदुःख असेल, त्या सुखदुःखात मी सहभागी होणारा माणूस आहे. मग कुणाचाही रातचा इंदारचा फोन येऊ द्या, त्या माणसासाठी उभा राहा. आता हिने गोरखनं, गोरख आमचा लय वर्षाचा मित्र आहे. गोरखनं सांगितलं, ड्रायव्हर करायला का बसा की ड्रायव्हर, तोंड चांगलं ठेवा की. चांगलं तोंड ठेवल्यानंतर तुम्हाला चांगली माणसं भेटतील. वाट बोला, बसा म्हणा. तुम्ही जर सारखं नाही बस फिदर पैसे सगळे पैशात मिळू नका. त्याला पैशाची सवय आहे, त्याला पैसे द्या. ज्या माणसांना प्रेमाची सवय आहे त्यांना मन ही प्रेमानं जिंकता.